नमस्कार भावानो बहिणींनो, हा बा आता दोन कोंबडे कापायला दिलते, त्यांनी एक कोंबडा कुठं काय की बेपत्ता केला. आता एवढं एक एक कोंबड्याची आपण काय करू, भाजी करू. खातेनं लेकर बाळ. चूल पेटविली, गॅस संपलाय, भाकरी पण चुलीवरच केल्यात आहे. आणि आता भाजी करू. आता शिजायला टाकी ते. कांदा भाजलाय, परतालाय.
इकडं शिजलंय.
हे आपलं चिकन शिजलंय आणि ज्याला लय तिखट जमत नाही त्याला तेवढं फिक्क काढलंय बाजूला. आता द्यायची फोडणी. बघून बुड हलकच आहे पण.
भाकर आण ना त्यात खायला तुला.
बघ बाय, वारं खादा सुटलं टायमाला. हे बघून आले करपत आहे, लय तिखट चोपडं नग.
बस बस.
हा मसाला सगळा आधी भाजून घेतलाय. हे अद्रक लसूण भाजून घेतलेलं आहे हे सगळं आधी.
कांदा.
कांदा, अद्रक, लसूण आणि ह्याच्यातच आहे. आणि हे खोबरं, हे धने, हे फुटाणे. धन्यामध्ये थोडा खडा मसाला. हे कांदा, अद्रक आणि लसूण, हे खोबरं. भाकर वाटतं किती चांगलं नाही कर पण म्हणून म्हणलं.
ए पुरी उठ. कसं का बस तिथं खा.
आपला घरगुती काळा मसाला राहिला ना, ते सगळे मसाले ते घरीच बनविलेले इथे. आणि हे बी घरचाच मसाला आहे.
ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, तुला नाही आणलं, तुझं वेगळं.
एवढीच पुडी टाकायची, आंबारी पुडी.
सार.
पैसे आणले नाही का? नाही आणले.
काय हो?
525% विम्याचे, ते लाडक्या बहिणीचे पहिले ते सगळे पैसे.
कवा?
गेल्या हप्त्यात.
चला दुपारून जाऊ आता.
हम्म.